तुकाराम दिघोळे यांचे बोट धरून manikrao kokate यांचा राजकीय उदय झाला आणि तुकाराम दिघोळे यांच्यामुळेच कोकाटेंच्या राजकीय कारकिर्दीचा अस्त होण्याच्या मार्गावर आहे. कारण nashikमधील 30 वर्षापूर्वीच्या एका जुन्या सदनिका घोटाळा प्रकरणात nashikच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने manikrao kokate तसेच त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना दोषी ठरवून 2 वर्षांची शिक्षा दिली, तसेच 50,000 रुपये दंड केला. पण एवढे होऊनही उपमुख्यमंत्री ajit pawar हे कोकाटे यांचे मंत्रीपद 6 महिन्यासाठी टिकवू शकतात. पण यानंतर manikrao kokate यांनी या शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान दिलं, त्यामुळे त्यांची आमदारकी त्यांना पुन्हा भेटणार का? लोकप्रतिनिधित्व कायदा नेमका काय सांगतो? nashik जिल्ह्यातील sinnar मतदारसंघातून 5 वेळा आमदार राहिलेले manikrao kokate यांची राजकीय कारकीर्द कायमच वादामुळे जास्त गाजली आहे. त्यांनी शिवसेना काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर ajit pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फाटाफुटीनंतर ते अजित पवारांसोबत गेले आणि मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला. सुरुवातीला त्यांच्याकडे कृषी खातं होतं, मात्र त्यांचं नाव सातत्याने वादामध्ये अडकलं. फेब्रुवारी महिन्यात अमरावतीतील एका बैठकीत त्यांनी 1 रुपयाच्या पीक विमा योजनेवर केलेल्या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. भिकारी सुद्धा 1 रुपया स्वीकारत नाही, पण सरकार 1 रुपयात पीक विमा देत आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं. पुन्हा एप्रिलमध्ये त्यांनी शेतकरी जाणीवपूर्वक कर्ज फेडत नसल्याचं वक्तव्य केलं. पुन्हा जुलै महिन्यात विधानसभेत मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. राष्ट्रवादी शरद पवार गटनेते रोहित पवार यांनी हा व्हिडिओ शेअर केला. मात्र कोकाटेंनी हा आरोप फेटाळून लावला. मी रम्मी खेळत नव्हतो, खालच्या सभागृहात काय सुरू आहे हे पाहण्यासाठी यूट्यूब उघडत होतो, असं त्यांनी सांगितलं. मात्र त्यांच्या स्पष्टीकरणानंतर वाद आणखीन वाढला. त्यांचे मंत्रीपद धोक्यात आले. शेवटी त्यांचे खाते बदल करून 1 ऑगस्ट रोजी त्यांच्याकडील कृषी खातं काढून घेण्यात आलं आणि त्यांची क्रीडा मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. आता पुन्हा 1995 मधल्या प्रकरणामुळे त्यांची आमदारकी पुन्हा धोक्यात आली. मात्र यावेळी शेवटी ajit pawar यांनी थेट कारवाई केली आणि manikrao kokate यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा ajit pawar यांच्याकडे दिला. पण उच्च न्यायालयात या शिक्षेस स्थगिती भेटली तरच त्यांची आमदारकी वाचू शकते. पण स्थगिती नाहीच भेटली तर त्यांची आमदाराची आमदारकी रद्द झाल्यानंतर त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला पोटनिवडणूक घेता यावी यासाठी विधानसभा अध्यक्ष तशी अधिसूचना काढू शकतात. लोकप्रतिनिधित्व कायदा 1950 मधील तरतुदीनुसार 2 वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीसाठीची शिक्षा सुनावली गेली तर संबंधित व्यक्ती त्या पदावर आमदार किंवा खासदार राहू शकत नाही किंवा त्या पदासाठीची निवडणूक देखील लढू शकत नाही. पण एवढे होऊनही कोकाटे यांच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री ajit pawar हे कोकाटे यांचे मंत्रीपद 6 महिन्यासाठी टिकवू शकतात. कारण कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसतानाही 6 महिने मंत्रिपदावर राहता येते. पण तसे ajit pawar यांनी केले तर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होऊ शकते. तर तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच vedh.com हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.